तो दिला त्यांचा काय अभ्यास झालाय अभ्यास करायचा आता काही शिल्लक नाही ना राहिले त्यामुळे मी त्यांचा ऐकू शकत नाही ते आणि आता ठरले जाऊ तिकडा मा आता माझे येत होत नसतो होऊन तिथे आवश्यक फक्त तुम्ही काकतीची इमानदारीनं तयारी करा आपला गोरगरीब समाज मोठा होणार बेसावदरा होणार नका जागरूक राहा ते काय म्हणतात ना आपल्याला गाड झोप लागली कवास् संकटी सांगता येत नाही मग काय विचार करायला नाही सध्याचा असं वेळ आहे जेवत ताट बाजूला लोटायचं पण मुंबईकडे वेळ सांगायचं नाही जेवत होतो जेवण येतो हाना का, म्हणतोच काकू मला जेवण देऊ कपडे घालून मग हाणू आपल्याला जसं असेल तसा संघर्ष करावा लागतो समाजाचं संकट बाजूला घालायचं आरक्षणाच लय मोठे आता टोळ्या उठेणार काही लक्षात द्या नाही पण ते आता दोन मराठ्याला आरक्षण देऊ नका आमचं करू नका आपण काहीच देण देऊ नका शंभर टक्के जिंकणार असे व्यापारभेप होणार नाही पुन्हा देशात असं झालं नसतं एवढे दुसऱ्या व्यापारभेप होणार आहे त्याचे विजय मराठ्यांचा भूतोना ना भविष्यात असं विजय होणार आहे फक्त घरी घुले राहू नका शेतकरी असन व्यावसायिक असन नोकरदार राजकारणी हा ते राजकारणात घेऊन सगळ्या ग्रामपंचायत सदस्याला सांगा गावात मुंबईत चल मग आजी माझी सरपंच आजी माझी दहा पंधरा असते नाजी माझी सगळ्यांना <laughs> सांगा परत भावी <laughs> <शागा। laughs> मुंबईचा सगळ्या पक्षाचे पदाधिकारी जिल्हा प्रमुखापासून सभे मुंबईला चला मग मुं। मराठी सगळ्यांना तोट सांगा आमदार खासदार मंत्री माझे आमदार सगळ्यांना सांगा मुंबईला या आणि आपल्या घरच्या सांगून ठेवा आम्ही मुंबईला जाणारे माघं कोण राहिलं माहित नाही आम्हाला जिल्हा परिषद परिषदे पंचायत समितीचा सभापती एकही माणूस ठेवू नका सांगायचा धाराशिव जिल्ह्यासाठी पूर्ण आणि त्यांना सांगा मुंबईला या आणि आपल्या घरच्या ताईला त्यांना सांगून राहा आम्ही मुंबईला गेल्यावर आम्हाला मागचं दिसणार नाही इकडे गल्लीत आम्ही तिकडे गेल्यावर कोण हिंडत होता फक्त मागे राहिलं सांग <laughs> जिल्हा परिषद मेंबर कोणी इकडे पाहणार नाही ते आपलं नाही स्पष्ट आणि दुसरी एक भूमिका त्याच्यासोबत मराठ्यांच्या पोरांनी नवीन मोहीम सुरू केली प्रत्येकाच्या मोबाईल मध्ये एक हजार तरी नंबर आहे त्यात पाचशे तरी मराठी घरात बसल्या बसल्या काही काम आहे का प्रत्येकाला फोन करायचा गरीब फोन असो किंवा श्रीमंत असो नंबर कोणाचा मानत नाही हे गरीब याला फोन तास चालू आणि श्रीमंत आहे का तुमचं काम फक्त तुम्ही का करा मुंबईला ऑगस्टला स्वागतला या काय येत्या पाचशे पाचशे फोन लावले तिथे एका एका माणसाला शंभर शंभर फोन येते तोंड घालून घेते म्हणून मला फोन नको येतो मुंबईला सोपी पैसे लावले ते काही टेन्शन फोन लावला मग लावले सांगितलेले काम सुरू करा वेळ कमी आहे एक पोस्ट टाकित नाही आपले मोबाईल सुरू करा सगळ्या जवळ मोबाईल धडा धड पोस्ट टाकायचं रोज काय चावती टाकल्यात पन्नास जणां जर मोबाईल घेतले तुम्हाला मिळणं लागणार नाही आपले पोर काय ते तीन तर पाठवा ऑनलाईन येतो पोस्ट काय असं नको एक चूक समाजाला भोगाव गेला हे साबोत वागायचं बरं करा बाकी सगळं मी बघतो दादा फादा काय सांगा ते बाकीच तुम्ही फक्त रात कमी पडायचं नाही रातपाट फिरा मी रातपाट फिरतोय सकाळी होतो मी कार्यक्रमात तिथून डायरेक्ट इथं आलो आणि तुम्ही जर म्हणता नाही ने लयला जवळ आल्यावर बघू तर हरत असता त्याच्यामुळे आता जरा काम सोडा हे शेवटच्या आता काय वीस वीस एक दिवस राहील आता प्रमुख लोक होतो मी काम सोडा गावोगावी जा आणि गावातल्याही लोकांना सांगतो सगळ्या आणि सगळ्या आपल्या सोशल मीडियाच्या मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सांगतो कोणाची वाट बघू नका ठेव येणार बैठक घ्यायला आणि ते येणार आपण आपल्या गावच्या बैठका सुरू करून वरपणा सुरू करा गावात लगेच गाड्या लावायच्या की निघायला आणि गाड्या नाही पुरल्या तर मोटरसायकल सुरू करायची मुंबई पोहोचत चिंगाट पडा सरट माघारी घेऊन या तुम्हाला काय करायचं फक्त एकोणतीस मोटरसायकल मोटरसायकलीच ठेवणार कुणाला काय मागायची गरज आहे का आपल्या मोटरसायकल दोन बसते सुरु केली की मुंबई कुणाच्या पाया पडायची गरज नाही हात जोडायची गरज नाही पण यास वाहन घरी ठेवू नका आपले वान इतके मोटरसायकले जर सुरू केल्या तर आपल्या लोकांचा त्रास मग तयारीला आता कमी पडू नका आणि हे लोक सांगत राहा सात हजार त्यावेळेस शंभर टक्के आरक्षण घ्यायचा मोकळं व्हायचं म्हणजे आरक्षणाचा विषय पुन्हा ठोयचाच नाही मग आपण त्याचं बघून दुसरं ही विषय एकोणतीस ऑगस्टला संपवायचा आहे मध्ये संपवायचं सगळ्या पाहुणाऱ्या वेळ्याला सगळ्याला फोन करू करून सांगत राहा प्रत्येकानं सांगा सगळ्या क्षेत्रातले आहेत हॉटेलवाली येतं टपऱ्यावली येतं काही व्यावसायिक येतं किराणा दुकान सगळे पण ठेवा म्हणा दोन तीन दिवस सगळे मुंबईत चालायचे कोणी शिवाय ठेवायचे ना आज पण सगळे कामाला लागणार ना ला, आता आणि आता सगळ्याला फोन करून सांगा घ्या म्हणा धाराशिवचे सगळे आता मी थोडे देव होतो फक्त देव होत नाही